नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत अंजनगाव येथे. अंजनगाव येथे यायचं कारण म्हणजे आज आमच्या घरी 30 एप्रिल रोजी दरवर्षी आमच्याकडे ग्राम जयंतीचा कार्यक्रम साजरा केला जातो. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची जयंती ग्राम जयंती म्हणून साजरी केली जाते आणि हा कार्यक्रम आमच्याकडे दरवर्षी मोठ्या उत्साहाने आनंदाने साजरा केला जातो. तर यासाठी आपण अंजनगावला आलेलो आहे. त्या कार्यक्रम काय असतो, काय असते ग्रामजयंती ते बघूया. यासाठी आदल्या दिवशीपासून सुरुवात होते, म्हणजे 29 एप्रिललाच आमच्याकडे पूजा म्हणजे कळस म्हणला राष्ट्रसंतांचा फोटो ठेवला गेला आणि त्या दिवशी सकाळी ध्यान केलं गेलं. म्हणजे सकाळी पहाटे उठून घरातील मंडळी तसेच आजूबाजूची मंडळी येऊन ध्यान करतात. यामध्ये सगळ्यात आधी असते मौन प्रार्थना. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी सर्व धर्म समभाव हेच तत्व मानलेलं आहे. त्यामुळे त्यांनी मौन प्रार्थना म्हणजे आपल्या इच्छित परमेश्वराला, देवाला मनामध्ये आठवा आणि त्याचं चिंतन करा. ते सुद्धा अगदी मौन राहून एक शांततेत खूप सुंदर असा अनुभव या ठिकाणी येतो. त्यानंतर होते प्रार्थना. प्रार्थना झाल्यावर भजनं झाली आणि त्यानंतर आरती झाली. यानंतर आम्ही सुरू केलं ते ग्रामगीतेचं वाचन. ग्रामगीता हा ग्रंथ वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा ग्रंथ आहे. हा ग्रंथ खरं राज्यग्रंथ असावा इतका सुंदर ग्रंथ आहे. सुंदर अशी ओवी रचना, साधी भाषा, परंतु यातील प्रत्येक वाक्य आपल्या जीवनाशी आपल्याशी निगडीत आहे. यामध्ये 41 अध्याय आहे. या अध्यायांमध्ये जीवन कसं जगावं खरं म्हटलं तर याचीच माहिती आहे. अगदी गर्भामध्ये असताना संस्कार कसे करावे, चारही आश्रमांचं महत्त्व सांगितलेलं आहे, शिक्षणाचं महत्त्व असं सांगितलं आहे, ग्रामाचं महत्त्व सांगितलेलं आहे, त्याचबरोबर ग्राम स्वच्छतेचं महत्त्व सांगितलं आहे, ग्रामाचा विकास कसा करावा, घर कसं असावं, कुटुंब कसं असावं, ग्राम कसं असावं, प्रत्येकाची माहिती यामध्ये खूप सुंदर अशी दिलेली आहे. म्हणजे प्रत्येक जी ओवी आहे ती आपल्या जीवनाशी निगडीत आहे. कुठेही अंधश्रद्धा किंवा कर्मकांड सांगितलेलं नाही आहे. उलटच याला म्हणजे खोडून काढलेलं आहे किंवा यावर टीका करण्यात आलेली आहे. अशी ही ग्रामगीता आपल्या जवळ नक्की असावी आणि घ्यायलासुद्धा अतिशय सोपी आहे, कारण 10 की 20 रुपयाला फक्त शासनाची जी प्रत आहे ती आहे आणि प्रत्येकाचा संग्रहही असावा असा ग्रंथ आहे. नुसता संग्रहही नसावा तर तो वाचनात सुद्धा असावा. तर अशा तऱ्हेने आम्ही घरातील सगळ्या मंडळींनी मिळून याचं वाचन केलेलं आहे. वाचन आणि श्रवण दोघांचाही आपल्याला लाभ होतो. घरात एक सुंदर पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि नाही सगळं आपण अंमलात आणलं तर थोडं ना थोडं काही ना काही तरी आपल्याला रुचेल, आपल्या मनात जाईल, आपण ते अंमलात आणू, थोडी थोडी का होईना आपला हा वेळ वाढत जाईल. अशीच प्रार्थना म्हणजे राष्ट्रसंतांच्या आपण चरणी करूया. आणि प्रार्थनासुद्धा आहे ना, ती सगळ्यांचं मंगलमय हो, या ज्या प्रार्थना आहे राष्ट्रसंतांच्या यामध्ये सुद्धा आहे सर्वधर्म समभाव, त्यानंतर सर्वांचं कल्याण व्हावं हीच प्रार्थना, हीच मनोकामना आपल्यामध्ये असावी, आपलं मन एवढं मोठं असावं असंच यामध्ये सांगितलं गेलेलं आहे. तर असे हे मस्त पारायण झालेलं आहे आदल्या दिवशी. दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी ध्यान झालेलं आहे. आता आमचं घर सजलेलं आहे, अंगण सजले आहे, अंगणामध्ये शामियाना घातलेला आहे, कारण कार्यक्रम जो आहे तो 500 लोकांचा आहे. तर 500-550 लोकांचा हा आमच्याकडे हा कार्यक्रम दरवर्षी केला जातो. तर यासाठी आता स्वयंपाकामध्ये अडीची म्हणजे आधी चुलीची पूजा केली गेलेली आहे. घरातील देवपूजा झालेली आहे, त्यामुळे छान प्रसन्न वाटतं आहे घरामध्ये सुद्धा. आणि स्वयंपाकाची इकडे तयारी सुरू झालेली आहे. स्वयंपाकामध्ये आमच्याकडे करण्यात आलेली होती खुर्चनवडी. तर अगदी सात्विक असा स्वयंपाक, खुर्चनवडी, त्यानंतर मठ्ठा, ताकाचा मठ्ठा, विदर्भ स्पेशल वांग्याची भाजी, वरण भात आणि पोळी असा मस्त असा बेत होता. त्यानंतर संध्याकाळी पुन्हा एकदा प्रार्थना केली गेली. आणि अशा तऱ्हेने ग्रामजयंतीचा कार्यक्रम आमच्याकडे अगदी आनंदाने उत्साहाने साजरा केला गेला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि याच्या स्वयंपाकाचा वरचा स्पेशल व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, तो सुद्धा नक्की बघा. Thank you.